पिंपरी कावळ या गावाने अल्पावधीत मोठ्या प्रमाणावर विकास कामे आणून गावाला नवी दिशा देण्याचा प्रयत्न केला आहे. मागील एक वर्षापूर्वी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत लोकनियुक्त सरपंच सौ ताराबाई पाबळे यांची निवड झाल्यानंतर जिल्हा परिषद सदस्य पांडुरंगजी पवार यांच्या माध्यमातून तीस लक्ष रुपये व सुनंदा गाडगे यांच्या प्रयत्नातून पालकमंत्री गिरीशजी बापट साहेब यांनी तीन लक्ष रुपये असा भरीव निधी या गावाला देण्यात आला. या प्रसंगी सदस्य प्रकाश भांबेरे व सरपंच ताराबाई पाबळे, उपसरपंच बबन पाबळे, माजी सरपंच बाबुराव पाबळे, अंजनाताई शिरतार, ग्रामपंचायत सदस्य कमल शिरतार व मंदाकिनी पाबळे, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापिका संभेराव मॅडम, सखाराम चक्कर, संपत पाबळे, यशवंत झावरे पाटील, शरद पाबळे, गणेश पाबळे, शंकर चक्कर व मोठ्या संख्येने ग्रामस्थ हजर होते. या बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे प्रतिनिधी गणेश चोरे यांनी. आता आपण आलेलो आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी कावळ या ठिकाणी आणि या शाळेची गुणवत्ता अतिशय चांगली आहे. ग्रामस्थांचा सहभाग मोठा आहे. या शाळेचे अध्यक्ष आपल्या समवेत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. तुमचं नाव काय?
आप शरद दत्तात्रय भांबेरे, पिंपरी कावळ शालेय समिती अध्यक्ष. आपलं नेहमीच या शालेय कामकाजात ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच असतील, उपसरपंच सरपंच ताराबाई दत्तात्रय पाबळे, ग्रामपंचायत उपसरपंच बबनराव पाबळे, इतरही सदस्य, तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष सुरेखाताई ताई सदानंद शिंदे, इतरही सदस्य शाळा समितीचे या शाळा समितीचे काम पुढे असंच या दृष्टीने पुढे चालू राहील. आणि या शिक्षण अभियाना अंतर्गत या चार खोल्या आणि त्याचप्रमाणे एक ऑफिस असं या शाळेचं भव्य रूप आपण या परिसरात पाहतोय. असं
मला सांगा, आता इथं आलो तर इथं शाळा नवीन इमारत दिसतीये, पण याच्या पलीकडे एक शाळा आहे आणि तिथं दीपस्तंभ म्हणून एक, तर ते काय आहे?
ते ग्रामीण शिक्षण केंद्र जे आपल्याला P S I M P S सीच्या ज्या परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी जे अभ्यासक्रम जे या शालेय कामकाज मुलांसाठी उच्च शिक्षित यांच्या हितासाठी भविष्यासाठी यासाठी जालिंदर शेठ झावरे पाटील असतील अध्यक्ष ग्रामीण शिक्षण केंद्र, त्याचप्रमाणे सचिव शिक्षण ग्रामीण केंद्राचे तसेच नितीन भांबेरे उपाध्यक्ष ग्रामीण शिक्षण केंद्र पिंपरी कावळ आणि त्याचप्रमाणे दीपक पाबळे, सर्वजण मंडळी ते कामकाज पाहतात. आणि या
कोण येतं तिथं शिकवायला? कोण येतं?
चालू मार्गदर्शन आता आपलं आत्ताच नवीन उद्घाटन झालेलं आहे. जे महाजन सर, जे यजुवेंद्र महाजन सर यांनी जे आहे उद्घाटन झाल्यानंतर मार्गदर्शन केलं. पुढीलही आता इतरही मार्गदर्शक आपल्याला देतील आणि आपण पुढील असं काम चालू राहणार त्या दृष्टीने.
आपल्याबरोबर या शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत संभेराव मॅडम. मॅडम, मला सांगा शाळेची गुणवत्ता कशी आहे?
शाळेची आमच्या शाळेमध्ये एकूण छत्तीस पट आहे आणि आमच्या शाळेची गुणवत्ता एकदम अतिशय चांगली आहे. ग्रामस्थांचं सहकार्य सुद्धा आम्हाला एकदम चांगल्या प्रकारे मिळतं.
या ज्या नवीन इमारत बांधलेली आहे तर तुम्ही येण्यापूर्वी बांधलेली आहे का तुम्ही आल्यावर बांधलेली आहे?
ही नवीन इमारत दोन हजार सहा सात साली या शाळेचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु छत दुरुस्तीचं काम आता ह्या वर्षी आम्ही केलेलं आहे. जिल्हा नियोजन समितीकडून आम्हाला अडीच लाखाचा निधी उपलब्ध झालेला होता. त्यामध्ये आम्ही दीड लाखाचं छत दुरुस्ती, त्यानंतर दरवाजे खिडक्या दुरुस्ती आणि शाळेचं रंगकाम आता पूर्ण केलेलं आहे.
छत्तीस पटाची शाळा, द्विशिक्षकी शाळा, अतिशय अशी आदर्शवत शाळा या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते आणि शाळेची गुणवत्ताही चांगली असल्याचं या ठिकाणी या शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपल्याला सांगितलंय. आलो आहोत एका अशा गावात की ज्या गावाची लोकसंख्या आठशे ते साडेआठशेच्या दरम्यान असून या गावामध्ये गेल्या वर्षी लोकनियुक्त सरपंच ताराबाई पाबळे या विराजमान झाल्याच्या नंतर या गावाने तब्बल तीस लक्ष रुपयाची कामं आपल्या गावामध्ये केलेली आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की ही कामं आपण कोणकोणत्या फंडातून आणि कुणाच्या माध्यमातून या ठिकाणी आणली. दादा, मला सांगा की कावळ पिंपरी ग्रामपंचायत स्थापन झाली एक वर्ष झालं आणि एक वर्षामध्ये तुमच्या माहितीप्रमाणे तुम्ही सांगता की तीस लक्ष रुपयाची कामं आम्ही केलेली आहेत.
होय,
तर ही कामं तीस लक्ष रुपयाची म्हणजे वेगवेगळी कामं असतील, ती कुणाच्या फंडातून मिळाली, काय सांगाल?
या ठिकाणी हे तीस लक्ष कामं आम्हाला या ठिकाणी ज्यांच्या ज्यांच्या माध्यमातून मिळालेली आहेत त्या कामाची या ठिकाणी सविस्तर माहिती आपणाला मी या ठिकाणी देतोय. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं समाज मंदिर एक लक्ष रुपये सन्माननीय पांडुरंगरावजी पवार साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम झालेले आहे. या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा पवार साहेबांच्या माध्यमातून पाच लक्ष रुपयाचे या ठिकाणी काम या ठिकाणी दृष्टी क्षेपात आहे, आता चालू करायचे. दुसरं काम या ठिकाणी स्नानगृह बांधकाम स्मशानभूमीमध्ये पालकमंत्री गिरीश बापट साहेब यांच्या माध्यम यांच्या फंडातून आणि सुनंदाताई गाडगे यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू झालेले ते काम प्रगतीपथावर आहे. दुसरं या ठिकाणी काम आपल्या चौदा वित्त आयोगामधून हनुमान चौक या ठिकाणी आपण एक हायमॅक्स दिवा अठ्ठावीस हजार रुपयाचा या ठिकाणी बसवलेले ते काम झालेले आहे. दुसरं या ठिकाणी काम मी मी सांगू इच्छितो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सन्माननीय पांडुरंगरावजी पवार साहेब यांच्या माध्यमामधून चार लक्ष रुपयाचं काम या ठिकाणी चालू कंडिशनमध्ये आणि झालेले आहे. दुसरं या ठिकाणी चौदा वित्त आयोगामधून शाळेचा पाणी पुरवठा करणं दीड लक्ष रुपयाचं या ठिकाणी काम चालू आहे. चौदा वित्त आयोग मागासवर्गीय पाणी सोय करणे तीस लक्ष रुपयाचं काम, तीस हजार रुपयाचं काम या ठिकाणी झालेले आहे. आणि दुसरं काम या ठिकाणी महत्त्वाचं सांगतो मी, स्मशानभूमीजवळ पाण्याची टाकी पवार साहेबांच्या माध्यमातून दोन लक्ष चा दोन लक्ष चाळीस हजार रुपयाचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि दुसऱ्या या ठिकाणी ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत दुरुस्ती चाळीस हजार रुपयाचं काम या स्लायडिंग खिडकी असतील हे काम या ठिकाणी झालेले आहे. स्मशानभूमी परिसर प्युअर ब्लॉक बसवणे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून साठ हजार रुपयाचं काम आपण जाऊन पाहिलेले तेही काम या ठिकाणी सरपंच साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झाले. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप तेवीस हजार सातशे साठ रुपयाचं काम या ठिकाणी पाठीमागच्या काळामध्ये या ठिकाणी झालेले आहे. स्ट्रीट लाईट माननीय पवार साहेबांच्या माध्यमातून एकशे दहा पोल या ठिकाणी मंजूर आहे, तेही काम भविष्यकाळात थोड्या दिवसात या ठिकाणी चालू होईल. आणि दुसरे या ठिकाणी काम पवार साहेबांच्या माध्यमातून झाले धुळे वस्ती आणि शिरतार वस्ती या ठिकाणी दोन हातपंप आपण या ठिकाणी पवार साहेबांच्या माध्यमातून या गावामध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. चौथ्या वित्त आयोगामधून रस्ता दुरुस्तीसाठी आम्ही या ठिकाणी जवळजवळ नव्वद हजार रुपयाचं काम या ठिकाणी पाठीमागच्या काळामध्ये पावसाळ्यामध्ये केलेले आहे. आणि या ठिकाणी वृक्षारोपण फार मोठं काम वृक्षारोपणचं आपण सरपंच साहेबांच्या माध्यमामधून दोनशे झाडं लावलेली आहेत, ते काम अतिशय सुंदर या ठिकाणी सुंदर प्रकारे चालू आहे.
तुम्ही सांगताय की वृक्षारोपणाची दोनशे झाडं आम्ही लावलेली आहेत, ती कुठल्या कुठल्या प्रकारची झाडं आहेत?
हा या ठिकाणी ती चिंच आणि वड या दोन प्रकारची झाडं, एक चिंच आणि एक वड, एक चिंच आणि एक वड अशा पद्धतीने आम्ही या झाडांची या ठिकाणी लागवड केलेली आहे.
चिंचाची आणि वडाचीच का निवड केली?
ते दिसायला एक तर रस्ता सुशोभिवंत असतो आणि बहुतेक हायवेला आम्ही वड जास्त पाहिलेले, म्हणून एक चिंच एक उत्पन्नाचं साधन म्हणून आणि शोभेचं साधन म्हणून वड आणि चिंचची आम्ही निवड केलेली आहे.
ही झाडं जगवलीत का तुम्ही?
हा झाड जवळजवळ शंभर टक्के जगवायच्या याच्या प्रयत्नामध्ये आहोत, पण जवळजवळ जगलेली शंभर टक्के.
पाण्याची इकडे काय सोय आहे?
पाणी घालायला त्याच्यावर आपण दोन लोकांची नेमणूक केलेली, काही ठिकाणी आपण ते ठिबक पद्धतीने नळ्या ठरलेले आहे आणि पाणी टँकरने किंवा टिपाडाने घालायचे, त्यांना ते दोन माणसं काम करतायत.
म्हणजे तुम्ही झाडं जगवणारच.
झाडं जगवणारे आमचं उद्दिष्टच आहे.
अजून काही काम राहिलेलं आहे?
अजून भजन साहित्य दलित वस्तीकरता पवार साहेबांनी पंच्याहत्तर हजार रुपयाचे दिलेले, व्यायामशाळेकरता दलित वस्ती एक लक्ष रुपयाचं सामान त्या ठिकाणी ठेवलेले आणि एक आपल्याला ग्रंथालयासाठी एक साठ सत्तर हजार रुपयाची पुस्तकं साहेब पंच्याहत्तर हजार रुपयाची पुस्तकं साहेबांनी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत.
प्रेक्षक हो, लक्षात घ्या, ज्या वेळेला आठ सदस्यांची ग्रामपंचायत असते आणि त्या आठ सदस्यांच्या ग्रामपंचायतीला शासनाचा किती निधी मिळू शकतो हे जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आपण जर पाहिलं की आता जितकी यादी सांगितली गेलेली कामाची, त्या कामाच्या यादीमध्ये पालकमंत्री गिरीश बापट साहेब यांच्या फंडातलं एक काम जर सोडलं तर बाकीची सगळी कामं जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे कावळ पिंपरी हे जुन्नर तालुक्यातलं शेवटचं टोक आहे आणि इथून पुढे तर शिरूरची हद्द चालू होते. अतिशय उत्कृष्ट असं देखणं काम या ग्रामपंचायतीने केलेलं आहे आणि याचा पाठपुरावा हे या विद्यमान सरपंच ताराबाई पाबळे या करतात. त्याचबरोबर या गावचे उपसरपंच बबनराव पाबळे आणि आपल्या सभेत आता जे चर्चा करत होते ते प्रकाश भांबेरे या सगळ्यांनी या गावाबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. Ganesh Chore, I one news, Kaval Pimpri.